काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते. आमदार Jitendra Awhad आपल्या सोबत आहेत. आव्हाडजी, एक दुर्दैवी अशी घटना आपण बघतोय. अवघ्या 4 आणि 6 वर्षांच्या चिमुकल्या मुलींवरती शाळेत अत्याचार झालेले आहेत.
नाही नाही, आता जे काही झालंय ते अत्यंत चुकीचं आणि विकृत आहे.
हम्म
पण हे प्रकरण दाबत कोण होतं, याच्यात कोणाकोणाचे संबंध होतं हे देखील लोकांना कळायला हवं.
हम्म हम्म हम्म
शाळेने उशीर का केला हे देखील लोकांना कळायला हवं.
हम्म
इतका मोठा अत्याचार, इतकं सगळं त्यांच्या नजरेस आणून देखील शाळा जर कारवाई करत नसेल तर ही शाळा काय कामाची?
हो हम्म
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांची दहशतच संपत चालली आहे. पोलिसांचा जो काही राजकीय वापर होतो त्यामुळे त्यांच्या डोक्याला इतका ताप असतो त्या पोलिसांच्या की ते दुसऱ्या कामातच जास्त गुंतलेले असतात.
हम्म हम्म
ते बिचारे तरी काय करणार?
हम्म
आणि त्यामुळे राज्य सरकारच्या एकंदर कारभारामुळे या महाराष्ट्रामधली सगळी परिस्थितीच बिघडत चाललेली आहे.
हम्म हम्म आव्हाडजी, यामध्ये असंही कळतंय की 7 दिवसांच्या नंतर पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली आणि आताच आम्ही पालकमंत्र्यांशी सुद्धा बोललो.
लाडकी
पालकमंत्री म्हणतात आता मी आदेश दिलेत की 2 दिवसात कारवाई झाली पाहिजे.
नाही, पण बेसिक गोष्ट ही आहे की या शाळा कोणाशी संबंधित आहे त्याची माहिती घ्या ना,
हम्म
मग खूप काही तुम्हाला कळेल.
हम्म
सगळीकडेच राजकीय हस्तक्षेप असेल तर महाराष्ट्रात जगायचं कसं सर्वसामान्य?
हम्म हम्म हम्म
हा राज्य सरकारचा जो ढिसाळ कारभार आहे, जो स्वयंकेंद्रित कारभार आहे, त्याच्यामुळे ही परिस्थिती येते.
हम्म हम्म हम्म
कायदा आणि सुव्यवस्थेपुढे आपलं राजकीय संबंध जपायचे असं नाही चालणार.
हम्म हम्म आव्हाडजी, आपण आता पालकांच्या प्रतिक्रिया पण ऐकतोय. म्हणजे सगळे पालक त्यांनी आधी घेराव घातलाय शाळेला, त्याच्यानंतर आता बदलापूरच्या रेल्वे ट्रॅकवरती उतरले. त्यांनी असं म्हटलंय की आम्हाला तुमचे पैसे नको आहेत, आम्हाला लाडकी बहिणीसारख्या योजना नको आहेत, मात्र आमच्या ज्या पोरीबाळी आहेत त्यांची सुरक्षितता आम्हाला सगळ्यात प्राथमिक आहे.
हेच माझं म्हणणं आहे की ते लाडकी बहीणसाठी सगळीकडे तुम्ही काय तुम्ही जे करताय ते करा, ते राजकीय आहे.
हम्म हम्म
हे पैसे सुद्धा हा भ्रष्टाचाराचा एक मार्ग आहे मतं विकत घेण्यासाठी.
हम्म
ते करा, ते राजकीय ते करा, अहो पण कमीत कमी त्या बहिणी सुरक्षित राहतील, ते पैसे वापरायला एवढी तर व्यवस्था करा.
हम्म
धक्कादायक आहे सगळं.
अगदी. आव्हाडजी, धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी.
लोक.
ठाण्याचे मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. खरं तर हे सगळं प्रकरण उघडकीस आणण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा.